37 वर्षीय विवाहित महिलेने घरामध्ये कोणी नसताना अतिशय भयंकर कृत्य केले. सर्व काही आनंदामध्ये चालू होतं. पती कामावरती गेले होते, परंतु कामावरतून आल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. उषा संजय गायकवाड, वय वर्ष 37 असं या महिलाचे नाव. ही महिला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यामधील उरळी कांचन गावामध्ये राहते. उरली कांचन ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये दाते कॉम्प्लेक्स या ठिकाणी उषा आपले पती संजय गायकवाड यांच्यासोबत राहते. संजय गायकवाड हे नेहमीप्रमाणे कामावरती गेले होते आणि मुलेही आजोबा आजीकडे सुट्टीवरती गेले होते, त्यामुळे घरामध्ये कोणीच नव्हते. पती जेव्हा कामावरून आले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पती घरामध्ये येताच 37 वर्षीय उषा त्यांना गळफास अवस्थेमध्ये आढळली. त्यांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु खूप उशीर झाला होता. 37 वर्षीय उषाने एवढे टोकाचे पाऊल का उचलले?